नमस्कार, मी उषा पाटील स्वागत करते तुमचं खानदेशी रेसिपीजमध्ये. डाळ आणि तांदूळापासून आप्पे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आप्पे बनवण्यासाठी चार वाट्या तांदूळ मी आठ तास भिजू घातले होते आणि त्याला स्वच्छ करून घेतले आणि एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी हरभरा डाळ आणि एक वाटी चवळीची डाळ एकत्र करून हे सुद्धा मी आठ तास भिजवून घेतले, त्याला स्वच्छ करून घेतले. डाळसुद्धा मस्त छान भिजली आहे. डाळ आणि तांदूळ छान भिजले की आप्पेसुद्धा खूप मस्त मऊ मऊ होतात. आता हे आपण वाटून घेऊ. एक मिक्सरचा जार घेतला आणि याच्यामध्ये हे तांदूळ मी टाकून घेते. थोडे थोडेच तांदूळ घ्यायचे आणि थोडंसं पाणी टाकून याला बारीक असं वाटून घ्यायचं. आप्पे हा पदार्थ असा आहे की जो सर्वांनाच आवडतो, लहान मोठे, आणि सकाळच्या नाश्त्यासाठी तर हा खूपच छान पदार्थ आहे. आता इथं तांदूळ मस्त वाटून घेतले. बघा किती छान बारीक असे वाटले. तुम्ही बघू शकता किती बारीक वाटून घेतले मी. आणि याच पद्धतीने तांदूळ बारीक वाटून घ्यायचे. आता हे मी काढून घेते आणि याच पद्धतीने पूर्ण तांदूळ मी वाटून घेतले. आता डाळसुद्धा आपण अशीच वाटून घेऊ. थोडी थोडी डाळ घ्यायची, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आणि थोडंसं पाणी टाकून ही डाळसुद्धा बारीक मस्त वाटून घ्यायची. रोज रोजचा नाश्ता खाऊन खाऊन बऱ्याच वेळा आपण कंटाळून जातो, म्हणून नवीन काय खायचं आणि नवीन बनवायचं तर मस्त डाळींपासून हे बनवलेले पौष्टिक असे आप्पे खूपच स्वादिष्ट लागतात. डाळसुद्धा मस्त वाटून झाली. आता ही डाळ वाटलेल्या तांदूळामध्ये टाकून घेते. तुम्हीसुद्धा असे मिक्स डाळींपासून बनवलेले आप्पे नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि कसे झाले ते नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आता ही डाळ पूर्ण वाटून घेतली आणि ही काढून घेते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला एक वाटी कांदा घातला, एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घातला, आलं लसूण पेस्ट ती पण टाकून घ्यायची आणि धुवून चिरलेला कोथिंबीर टाकायचा.
पाव चमचा हळद घालायची आणि दोन चमचे मी इथं लाल मिरची पावडर घेतली आहे, चवीनुसार मीठ. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व पदार्थ हे एकजीव होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं हळूहळू. लाल मिरची पावडरच्या ऐवजी तुम्ही इथं हिरवी मिरचीची पेस्ट जरी टाकली तरीसुद्धा हे खूप छान लागतात आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट हे कमी जास्त घालू शकतात. आता इथं मिश्रण एकत्र झालं आहे मस्त. आता याला याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक तास हे पीठ मस्त फुलू द्यायचं. तर एक तास झाला. एका तासानंतर बघू शकता तुम्ही पीठ किती मस्त फुलून वर आलं आहे. आता याच्यामध्ये मी पाव चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच निंबूसत्व टाकून घेतलं आणि एक चमचा खायचा सोडा घातला. आता हे ॲक्टिव्ह होण्यासाठी एक चमचाभर पाणी मी याच्यावर टाकलं आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आणि याचे आता आपण आप्पे बनवणार आहोत. आता या ठिकाणी मी एक आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं आणि याच्यामध्ये मी थोडं थोडं तेल घालते. इथं जास्त पण तेल टाकण्याची गरज नाही, अगदी थोडंसंच तेल आपण वापरणार आहोत. आता प्रत्येक वाटीमध्ये मी तेल टाकून घेतलं आणि या प्रत्येक वाटीमध्ये मी थोडं थोडं पीठ घालते. पीठ जास्त पण नाही टाकायचं, म्हणजे आप्पे फुलून हे खूप वरती येतात आणि ते आतमध्ये कच्चे असतात, म्हणून थोडं थोडंच पीठ घालायचं आणि झाकण ठेवून दोन मिनटं याला शिजू द्यायचे. दोन मिनटं झाली आहेत बघा, खालच्या साईडने आप्पे खूप छान झालेत आणि आता दुसऱ्या बाजूने सुद्धा याला आपण शेकून घेणार आहोत. हे बघा, याला हळूवारपणे पूर्ण आप्पे हे पलटवून घ्यायचे, म्हणजे दुसरी बाजूसुद्धा याची मस्त भाजल्या जाईल. हे बघा, कलर किती छान आला आहे आणि या ठिकाणी आपले आप्पे तयार आहात. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि इथं आपले आप्पे तयार आहेत, सोबत हिरवी चटणी.